भेंडीची भाजी जवळपास सगळ्यांनाच आवडते आणि नव्वदच्या दशकातील मुलांना तर आवडतेच आवडते. मला ही भेंडीची भाजी खूप आवडते, पण अशी साध्या पद्धतीने केलेली लसूण आणि मिरची घालून केलेली भेंडीची भाजी मला आवडते. टोमॅटो किंवा कांदा असं बाकी सर्व टाकून जे केलेली भाजी असते ना, त्यापेक्षा जास्त ही भाजी खूप छान लागते. तर इथे मी सगळ्यात अगोदर भेंड्या छान स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर असे त्यांचे देठं कापून छान बारीक बारीक कापून घेतलेले आहेत गोल गोल आकाराच्या. आणि भेंड्या कापून घ्यायच्या अगोदर मी लसूण आणि मिरची त्यामध्ये थोडंसं जिरं घालून ठेचून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये तेल तापल्यानंतर मोहरी तडतडली की त्यामध्ये लसूण जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर लसूण जिरं थोडंसं भाजलं की त्यामध्ये हळद टाकली. कराळाचा बुरकासुद्धा टाकू शकता तुम्ही. आणि हे सर्व छान भाजून घेतलं, परतून घेतलं की त्यामध्ये बारीक चिरलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी छान परतून घ्यायची, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि सगळ्यात वरतून शेवटी टाकले आहे कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. तर बघू शकता एकदम छान कलर आलेला आहे भाजीला. अशीच छान शिजू द्यायची मोकळीच, याच्यावर काही झाकून ठेवायचं नाही. अशी प्लेट न झाकता शिजवलेल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि प्लेट टाकून जर शिजवली तर हा हिरवा कच्चा जो कलर आहे ना तो बदलतो आणि तो असा ट्रान्सपरंट होतो, तो नंतर चांगला वाटत नाही, खूपच वेगळा दिसतो आणि ती थोडीशी चिकट चिकटसुद्धा होते वाफाळल्यामुळे. तर अशी मोकळी शिजवलेल्या भाजीचा कलरही हिरवागार राहतो आणि ती अशी चिकटही होत नाही, मोकळी मोकळी होते छान. आणि हीच पारंपरिक पद्धतसुद्धा आहे, पहिल्या काळातील बायासुद्धा अशीच बनवायच्या, फक्त लसूण मिरची टाकून, आणि एकदम चवदार लागायची तीसुद्धा भाजी, तशीच लागते ही सुद्धा एकदम चवदार. तर अशी ही रेसिपी तुम्ही नसेल केलेली तर एकदा नक्की ट्राय करा, बनवा आणि खा.